मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
नियमांचे उल्लंघन करून आलमट्टी धरण आत्ताच अर्धे भरले. आवक वीस हजार क्युसेस, चौसष्ट टीएमसी पाणीसाठा. महाराष्ट्रातील धरण क्षेत्रासह चिकोडी विभागात पडत असलेल्या पावसाचे पाणी वाहून जाऊन आलमट्टी धरण जूनच्या मध्यावरच अर्ध्याहून अधिक भरलं आहे. जूनच्या दुसऱ्या आठवड्यातच आलमट्टी धरणात तब्बल चौसष्ट पॉईंट पाचशे टीएमसी बावन्न पूर्णांक चाळीस टक्के पाणीसाठा झाला आहे. सर्वच भागात मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावली. त्यामुळे कृष्णा कोयना खोऱ्यातील नद्यांचे पाणी वाहून जाण्यास प्रारंभ झाला. मे महिन्यात तब्बल दोन वेळा अनेक बंधारे पाण्याखाली गेली होती. मे महिन्यामध्ये तब्बल साठ हजार क्युसेसपर्यंत पाणी वाहून आलमट्टीत जात होतं. त्यामुळे आलमट्टीची पाणी पातळी मेमध्येच वाढत गेली. एरवी आलमट्टीत पाणी मेमध्ये खालावताना दिसतं. प्रशासनाला चिंता वाटत असते. यंदा मात्र आलमट्टीतून काहीसा विसर्ग करण्याची वेळ मे महिन्यात आली होती. मे पंचवीस पर्यंत धरणात केवळ तीस टीएमसी पाणी होतं. त्यानंतर पावसाने पाणी वाहण्याचे प्रमाण वाढत जाऊन साठ हजार क्युसेसपर्यंत गेलं होतं. त्यावेळी एकोणतीस मे रोजी धरणातून दहा हजार क्युसेस विसर्गही करण्यात आला होता. एकोणीस मे रोजी आलमट्टीत आवक सुरू झाली होती. त्यावेळी केवळ चारशे चोवीस क्युसेस पाणी वाहत होतं. हे पाणी आज सोळा रोजी वीस हजार क्युसेसनं वाहून येत आहे. सोमवारी धरणात वीस हजार सत्तेचाळीस क्युसेस पाणी वाहून येत होतं, तर विसर्ग पंधरा हजार क्युसेस करण्यात आला आहे. सध्या धरणाची पातळी पाचशे पंधरा पूर्णांक पंधरा मीटर असून साठा चौसष्ट पूर्णांक पाचशे टीएमसी इतका आहे. पाचशे एकोणीस पॉईंट साठ मीटर जलाशयाची एकूण पातळी असून ही पातळी वाढल्यास धरण पूर्ण क्षमतेनं भरल असं मानलं जातंय. ही पातळी गाठल्यास धरणात एकशे तेवीस पूर्णांक एक्क्याऐंशी टीएमसी पाणीसाठा होईल. दिवसात तीन टीएमसी पाणीसाठा. जूनमध्ये सुरुवातीला पावसाने दडी मारल्याने चिंता वाटत असताना आता पुन्हा पाऊस बरसत असल्याने धरणात पाणी पातळी वाढत आहे. मेमध्ये मोठा पाऊस झाल्याने एका दिवसात सुमारे तीन टीएमसी पाणीसाठा धरणात जमा झाला. आता पुन्हा पाणीसाठा जलद गतीने वाढत आहे.